अरे चल, आम्हाला उशीर झाला बेटा. परत
या या लवकर या.
राहुल का भी मैंने बोला,
मी फक्त कॅमेरामॅन मध्ये आहो.
अभी साकोली में रहोगे ना?
मैं अभी सड़क राज्य फिर लाखनी मेरा थोड़ा सा
कल आता हूँ.
हाँ, कल मिलेगा.
नानाभाऊ, काय सांगाल, राहुल गांधी यांनी आज Maharashtra मध्ये झालेल्या निवडणुकीवर तासेरे ओढले आहेत आणि ही मॅच फिक्सिंग होती असे म्हटलं आणि पाच टक्के टप्प्यामध्ये फसवणूक झाली असंही ते बोलले आहेत. काय सांगाल?
निवडणूक आयोग आणि बीजेपी, बीजेपी म्हणजेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा या लोकांची त्याच्यात मॅच फिक्सिंग होती आणि त्या मॅच फिक्सिंगच्या आधारावर जनमताला जनमताचाच विश्वासघात करण्याचं काम Maharashtra मध्ये भाजप आणि त्यांच्या महायुतीने केलेलं आहे, हे सिद्ध झालेलं आहे. बेईमानीने ही लोकं निवडून आलेली आहेत. जे राहुलजींनी जे भूमिका मांडली त्याच्यात कुठलीही चूक नाही, ते बरोबर आहे. कारण की यांनी चार महिन्यामध्ये छेचाळीस लाख मतं वाढवली. ते कुठले मतं आहेत, कुठून आलेत, कुठं राहतात त्याची माहिती निवडणूक आयोग देत नाही. त्याचप्रमाणे संध्याकाळी सहा वाजताच्या नंतर शहात्तर लाख मतं झालीत, ती शहात्तर लाख मतं कुठून कुठल्या बूथवर झाली त्याची माहिती द्यायला तयार नाही. याचाच अर्थ निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या मॅच फिक्सिंगनी Maharashtra च्या जनतेचं विश्वासघात करण्याचं आणि लोकतंत्राची हत्या करण्याचं पाप हे भाजपने केलेलं आहे. आणि राहुलजींनी बोललं त्याला Maharashtra ची जनता सपोर्ट करते आहे असं आपल्याला कळेल.
राहुल गांधींनी हे वक्तव्य केल्यानंतर भाजपचे सगळे नेते प्रतिउत्तर द्यायला सुरुवात झाली. ते म्हणतायत की राहुलजी Maharashtra च्या जनतेचं, मतदारांचा अपमान करतायत म्हणून.
यांनी केलेलं आहे भाजपनी. द्या ना म्हणा, त्यांना हिंमत असेल तर कोणत्या बूथवर संध्याकाळच्या सहा वाजताच्या नंतर रात्री अकरा वाजेपर्यंत शहात्तर लाख मतं झाली त्याचे फुटेज यांनी द्यावेत. सेहेचाळीस लाख मतं कशी वाढवली तीन महिन्यामध्ये त्याची माहिती यांनी द्यावी. तर राज्याच्या जनतेची बेईमानी स्वतः भाजपने करावी आणि राहुल गांधीवर आक्षेप घ्यायचा. स्वतः बेईमान लोक हे भाजपचे आणि यांनी राहुल गांधीला राहुल गांधीवर हे राहुल गांधी सूर्य आहे, याच्यावर थुकले यांच्याच तोंडावर पडणार. आणि दम असेल तर निवडणूक आयोगाने माहिती द्यावी ना, का लपवते माहिती, कोणाच्या दबावावर लपवते? त्याच्यामुळे या बेईमान लोकांनी राहुल गांधीवर टीका करायची यांची लायकी नाही.